Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर दुर्मिळ आणि संकटग्रस्त प्रजातीतील खवले मांजर यांची बेकायदेशीर तस्करी करणाऱ्या पाच व्यक्तींना अखेर वनविभागाच्या यंत्रणांनी जेरबंद केलं असून वन कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. सदरची घटना 18 ऑगस्ट रोजी रात्री 9:15 वाजताच्या सुमारास माहूर जवळील मालवाडा गावाजवळील पेट्रोल पंप जवळ घडली. आरोपीकडून एक जिवंत खवले मांजर आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. WCCB Mumbai यांनी दिलेल्या गुप्त माहितीवरून उपवन संरक्षक केशव बाबळे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनसंरक्षक किरण चव्हाण, माहूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव, किनवटचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रमोद राठोड आणि वन कर्मचारी हे माहूरजवळील मालवाडा गावालगतच्या पेट्रोल पंपाजवळ दबा धरून बसले. मुंबईच्या चमूला त्यांनी बनावट ग्राहक बनवले. थोड्याच वेळात किनवटकडून एक चारचाकी आणि एक दुचाकी येऊन तिथे थांबली. बनावट गिऱ्हाईकाला आरोपींनी दाखवलेली वस्तू खवले मांजर असल्याची खात्री होताच त्यांनी दबा धरून बसलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना इशारा करताच ते तिथे आले. त्यांनी रमेश मारोतराव चेनेकर, राहणार हिंदनगर वर्धा, बाळू पुंजाराम डोकळे, राहणार सिंदगाव, तालुका किनवट, जयदीप मारुती राठोड, राहणार खैरगाव, जिल्हा यवतमाळ, माधव पुंजाराम डोकळे, सिंदगाव, तालुका किनवट, आनंद पांडुरंग भालेराव, राहणार भिसी, तालुका किनवट यांना ताब्यात घेतले. या कारवाईत वनपाल मनोहर कत्तुलवार, मीर साजिद अली, वनरक्षक निशांत दुर्गे, दीपक माने, ज्ञानेश्वर माळेकर, ओम वरकड, माधव डाके, गणेश काळे, अमोल गेडाम, बिजूसिंग गुरसिंगे आणि वाहन चालक बलाकृष्ण आवळे यांनी सहभाग घेतला. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.